आपण पाहत आहात जनद्रोह आवाज.
ग्रामसभा म्हणजे जनरल मीटिंग देवस्थानबद्दल ठेवण्यात आलेली आहे. देवस्थानची धुळोबाच्या देवळात ना, धुळोबाच्या देवळामध्ये सकाळी 9 वाजता देवस्थानची जनरल मीटिंग आहे आणि ग्रामपंचायती जनरल मीटिंग तिथंच 11 वाजता आहे. तरी आरेवाडीतील सर्व ग्रामस्थ मंडळी, पुजारी मंडळी सर्वांनी उद्या सकाळी 9 वाजता देवस्थानच्या जनरल मिटिंगला हजर राहायचं आहे. आणि ग्रामपंचायती सुद्धा मिटिंग, गावातील ग्रामसेवकची मिटिंग, ग्रामपंचायती ग्रामसभा तिथं धुळोबाच्या देवळामध्ये 11 वाजता आहे. तरी सर्वांनी मिटिंगला हजर राहायचं आहे.